अ महाराज अजून झोपलेले दिसतेत. अरे अरे अरे, रात्रीची उतरली नाही वाटतं अजून. अ झोप झोप. अ, महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो. हे महाराज चांगलंच गार झोपलेत. आपली नेहमीची आयडिया करावी आता. हा ओ ओ ओ ओ ओ अरे अरे काय कुत्रं कुठं आहे? कोण? हाड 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 हाड. अरे कुत्र्याला कुणीतरी बाहेर काढा. महाराज कुत्रं नाही, कुत्रं नाही महाराज, मी आहे. <laughs> मी आवाज काढला. अ अरे हवालदार, तू कुत्र्याचा आवाज काढला? अ अ, महाराज नेहमीप्रमाणे. अहो तुम्ही झोपेतनं उठना म्हटल्यावर दुसरं काय करणार? अ कुत्र्याचा आवाज ऐकला की तुम्ही किती बी गार झोपलेला असला तरी जागा होता, मला माहीत आहे. <laughs> हो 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 हो. हे बाकी खरं बरं का. अरे कुत्र्यांची आम्हाला खूप भीती वाटते बाबा. लहानपणी त्या कुत्र्यानं चावल्यानंतर ते घेतलेले पोटामधले इंजेक्शन आठवतात. बाप रे, तेव्हापासून आम्ही कुत्र्याला खूप घाबरतो. एक वेळ वाघ चावला तर परवडेल. हा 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 हा. वा छान ना, छान विनोद केला महाराज. Nice joke, nice joke. <laughs> अ अ ते काय झालं माहिती का, अ, रात्री आपण सुरपाट्या बराच वेळ खेळलो ना, त्यामुळं जागरण झालं आणि त्यामुळं आता सकाळी अशी डोळ्यावरती झोप यायला लागली. <laughs> बरोबर आहे महाराज. पण एकंदर तुम्ही सुरपाट्या खेळायला पुन्हा सुरुवात केली, आम्हाला आनंद वाटला. म्हणजे काय, अरे भारतीय खेळ हे यांना प्रोत्साहन दिलंच पाहिजे. अस्सल मराठमोळे आपल्या मातीतले खेळ, त्यांना प्रोत्साहन आम्ही नाही तर कोण द्यायचं? आ म्हणून आम्ही बऱ्याच वर्षांनी सुरपाट्या खेळायला या श्रावणात सुरुवात केली. हा वा वा महाराज, अहो तुम्हाला सुरपाट्या खेळताना बघून आपल्या प्रजेतले लोकसुद्धा खूपच खुश झाले, आनंदी झाले. म्हणजे काय, सुरपाट्यावर आमचं आता प्रेम जडलंय. रात्री आम्ही राणी सरकारांबरोबर सुद्धा सुरपाट्या खेळलो. आ राणी सरकारांबरोबर? अ म्हणजे त्यांना आम्ही सुरपाट्यांचे डाव शिकवले रात्री. अरे म्हणजे काय, आपल्या राज्यातल्या महिला सुद्धा सुरपाट्यामध्ये चांगल्या तरबेज झाल्या पाहिजेत ना. हं, ऑलिम्पिकला वगैरे जर गेल्या तर एखादं पदक तरी घेऊन येतील सुरपाट्यांचं. हा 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 हा. वा छान महाराज. <laughs> I guy I I I. अरे हे प्रधानजी, प्रधानजीना काय झालं लंगडायला? अ, महाराज काल सुरपाट्या खेळताना तुमच्या तंगडीत घुसायचा प्रयत्न केला आणि बाप रे, जे अडकून बसलो तुमच्या तंगडीत, पाय मुडपला ना माझा.
प्रधानजी, तुम्हाला किती वेळा सांगितलं आमच्या तंगडीत घुसत जाऊ नका. अ आमच्या तंगडीचा काही नेम नाही, तरी पण तुम्ही वारंवार आमच्या तंगडीत घुसता. छे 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 छे, मग हे असं होतं. हा, खरं आहे महाराज तुमचं, पाय चांगलाच मुरगळलाय. बाकी श्रावणात यंदा खूप छान मजा आली बरं का महाराज, सुरपाट्या खेळताना. म्हणजे काय, अहो छान यंदा श्रावण खरा आनंदात गेला बरं का. वा वा वा. आणि आता शेवटचा श्रावणी सोमवारही आला. अरे रे अरे रे, इतका सुंदर निसर्गानं बहरलेला छान असा आनंदी श्रावण आता संपणार. महाराज, अहो, श्रावण संपणार म्हणून काय झालं? आ आपल्या भारतीय परंपरेमध्ये एका मागोमाग एक कितीतरी छान अशी सणांची मालिका सुरू होते. आता बघा भाद्रपद सुरू होईल. हां, श्रावणानंतर भाद्रपदामध्ये आता गणराज येतील, त्यापाठोपाठ लक्ष्मी माता येतील, हां मग आई जगदंबेचा उत्सव नवरात्र सुरू होईल, त्यानंतर मग आपली लाडकी दिवाळी. आ हा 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 हा. अहो यामुळेच आम्हाला भारतीय संस्कृती आवडते ना. अ हवालदार, आपल्या भारतीय संस्कृतीमधली सणांची ही जी रेलचेल आहे ना, हे एकामागोमाग एक आनंदी असे सण जे आहेत ना, ते आम्हाला खूप आवडतात. म्हणूनच भारतीय संस्कृतीवर, हिंदू संस्कृतीवर आमचं खूप प्रेम आहे.
हा महाराज, अहो भारतीय संस्कृतीसारखी मजा पृथ्वीच्या पाठीवर दुसरीकडे कुठंच नाही, म्हणून तर या देशात राहायचा अभिमान वाटतो.
खरं आहे महाराज. अहो या भारतीय संस्कृतीमध्ये जो आपलेपणा आहे, जी प्रसन्नता आहे, जो आनंद आहे, उत्सवाचं जे एक निमित्त करून सर्व समाजाने एकत्र येणं, आनंदोत्सव साजरा करणं आहे, त्याला पर्याय नाही.
हा, आता काही वेळा थोडंसं गोंधळ जादा होतो. म्हणजे आता बघा, आता गणेशोत्सवामध्ये जरा ढोल ताशांचा आवाज जास्त होतो नाही का?
हो, ते पण आहेच म्हणा. शेवटी कसं आहे प्रधानजी, नाण्याला दोन बाजू असणारच. अ अहो अख्खा समाज जेव्हा एकत्र येतो तेव्हा त्याच्या आनंदामध्ये काही असे प्रकारही घडू शकतात. अ पण गणेशोत्सवासारख्या सणामध्ये आमच्या मते सर्वांनी जास्तीत जास्त कला सादरीकरण, बौद्धिक व्याख्यानमाला याकडे लक्ष द्यावं, नाही का? अगदी बरोबर महाराज. अहो गणपती हीच मुळात कलेची देवता आहे, त्यामुळे या देवतेच्या उत्सवामध्ये नऊ दहा दिवस गणेशाच्या मूर्तीसमोर वेगवेगळ्या व्याख्यानमाला असाव्यात, कला देखावे असावेत, छान असं लोकांचं प्रबोधन व्हावं, मनोरंजन व्हावं. अहो काय गणेशोत्सवाचे दिवस होते आपले पूर्वी, नाही का?
बरं झालं गणेशोत्सवावरनं आठवलं. अहो प्रधानजी, शेवटचा श्रावणी सोमवार आला, आपल्यात सत्यनारायण घालायचा ना आपल्याला राजवाड्यामध्ये. अ भटजीबुवांशी बोललात का नाही?
आ, भटजी बुवांशी मी बोललो नाही महाराज. अहो कालच बोललो, त्यांनी सर्व तयारी केलेली आहे. ते म्हणले या सोमवारी सगळ्या तयार राहा, सज्ज राहा, राजवाड्यामध्ये छान असं आपण सत्यनारायणाची पूजा करूया.
वा वा वा. अहो सत्यनारायणाची पूजा म्हणजे तर आमच्या मर्मबंधातली ठेव. आमच्या लहानपणी काय सत्यनारायण आपल्या राज्यात साजरे व्हायचे. वा वा, जिकडं तिकडं सडा रांगोळ्या, प्रसन्नता, लोकांची लकबक, आ हा हा हा. अहो जिकडं तिकडं मंडप घातलेले असायचे, स्पीकरवर गाणी वाजत असायची आणि छान लाइटिंग वगैरे केलेलं असायचं. काय प्रसन्न दिवस होते ते श्रावणातले आमच्या लहानपणीचे. वा वा वा. अगदी बरोबर महाराज. अहो सत्यनारायणाच्या पूजेच्या निमित्तानं एकमेकाच्या घरी जाणं, प्रसाद घेणं, किती प्रसन्न वाटायचं ते सगळं, नाही का? आता काही जण जरा जास्त शिकले सवरलेले याच्याकडे अंधश्रद्धा वगैरे म्हणून नाकं मुरडतात, पण आपल्या सणांचं हेच वैशिष्ट्य आहे की त्याच्यामध्ये प्रसन्नता, आनंद हा अगदी काठोकाठ भरलेला आहे. त्यामुळं सत्यनारायण असो, गणेशोत्सव असो, महालक्ष्मी असोत किंवा इतर सण असोत, यामधल्या प्रसन्नतेचा आनंद ज्याला घ्यायला जमला तो खरा रसिकतेनं जगला. वा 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 वा. हवालदार, हे बाकी पटलं बरं का आपल्याला. छान छान छान, अगदी खरं आहे तुमचं. हे आपले भारतीय संस्कृतीमधले सण, रिवाज, प्रथा, परंपरा हे माणसाला आनंदी करतात, यात शंकाच नाही. आणि त्यामुळेच आम्हाला ते आवडतात. आपल्या या चालीरीती, परंपरा, सण उत्सव असेच छान आनंदात, प्रसन्नतेत मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यात सादर व्हावेत, साजरे व्हावेत म्हणून आम्ही नेहमीच प्रयत्न करतो आणि यापुढेही प्रयत्न करत राहणार.
आ तर महाराज, आता या सोमवारी आपल्या राजवाड्यामध्ये झकासपैकी सत्यनारायण घालू. हां, अगदी स्पीकर वगैरे डॉल्बी लावून छानपैकी मस्त दिवसभर अगदी नुसता आनंदोत्सव साजरा करूया.
हो, आणि सगळ्या प्रजेला प्रसादाला यायचं आमंत्रण द्या. राजवाड्यामध्ये कुणीही राहिलं नाही पाहिजे. हा, सगळी प्रजा राजवाड्यामध्ये प्रसादाच्या निमित्ताने येऊन गेली पाहिजेत. अहो त्या प्रजेचे पाय आमच्या राजवाड्याला लागू द्यात. कसं मनातलं बोललात महाराज, आ अगदी झकासा. <laughs>